आमच्याही काही मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री निमित्तपर काही कारणास्तव आम्हाला नाही येता आलं, परंतु आम्ही पाहिलं, ऐकलं की जवळजवळ 25 ते 30 हजार लोक 17, 18, 19 तारखेपासून इथे कार्यरत होती. मोठमोठे संतमंडळी आलेले होते आणि इथे विविधपणा जो काय दाखवला गेला की महाराजांचे साखळदंड, त्यानंतर विविध राज्यांच्या तलवारी, अनेक असे काही हृदयाला स्पर्श करणाऱ्या गोष्टी या कार्यक्रमामध्ये पाहायला मिळाल्या. आणि इथलं जे वातावरण आहे, आता आम्हाला वाटायला लागलं आम्हाला त्यावेळेला येता आलं असतं तर फार बरं झालं असतं, पण हरकत नाही आहे. पुढे कदाचित कुठे कार्यक्रम असा मोठा झाला तर आम्ही पोचण्याचा प्रयत्न करू, परंतु तो कार्यक्रम छानपैकी झाला आणि पावसाने पण आपल्याला 2-3 दिवस चांगली उघडीप दिली आणि कार्यक्रम संपल्यानंतर मग जो पाऊस झाला तो सर्व तिथं पाणीच पाणी करून टाकलं. परंतु एक जो यज्ञकुंड होता त्या यज्ञकुंडापर्यंत काय पाणी नाही झालं गेलं, हे एक त्यातलं वैशिष्ट्य आहे. याचा अर्थ की मनापासून केलेला कार्यक्रम. धन्यवाद, शुभेच्छा.